मी JAYDIP MARKAD, JAYDIP NEWS चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. अल्पवयीन आरोपीच्या वडिलांच्या अंगावर शाईफेक केलेली आहे. vande Mataram sanghatnaचे अध्यक्ष Sachin jaamge व कार्यकर्त्यांनीही शाईफेक केलेली आहे. घोषणाबाजी करत ही शाईफेक केलेली आहे.
आम्ही vande Mataram sanghatneच्या माध्यमातून Vishal Agrawal याला मोक्या अंतर्गत अटक केलं पाहिजे.
क्या अरे थांब ना, बोलूया ना त्याला.
त्याच्यावरती आधी गुन्हे दाखल आहेत. त्याच्या मुलांनी जो किळसवाणा प्रकार केलेला आहे, मुलगा सांगून गेला की पार्टी करायला चालले तर त्यांनी गाडी दिली अल्पवयीन मुलावरती मुलाला आणि त्या मुलांनी दोन निष्पाप जीवांचे बळी घेतले.
हिंदी में हिंदी में डालोगे क्या भाई?
पण पोलिसांच्या मध्यस्थीमुळे त्याचं तोंड काळं झालं नाही आणि त्याला मोक्या अंतर्गत अटक केली पाहिजे.
कडक कारवाई.
पोलिसांनी त्याच्यावरती पोलिसांनी त्याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे, ही vande Mataram sanghatneची मागणी आहे. तसेच तो ज्या बारमध्ये दारू प्यायला बसला त्या बारमध्ये त्याच्याबरोबर जे दारू प्यायला बसले ते पण आरोपी आहेत.
पण पुण्यात असे अनेक पब, अनेक बार आहेत, त्यावर कारवाईची मागणी तुम्ही कराल की नाही?
सगळ्यांवरती निर्बंध आणले पाहिजेत, अकराच्या आतमध्ये बंद झाले पाहिजेत आणि जे आणले गेले आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांचे लायसन्स रद्द केले पाहिजेत.